अनेकदा काही लोकांच्या डोक्यात विचार येत असेल की एखाद्या अशा ठिकाणी जावं जिथे तुम्हाला कुणी ओळखत नाही किंवा तुमच्याशी बोलणार नाही. पण सामान्यपणे सगळीकडे लोकच लोक असतात. पण आज आम्ही तुम्हाला एका अशा ठिकाणाबाबत सांगणार आहोत जिथे कुणी राहत नाही किंवा असंही म्हणता येईल की इथे आजपर्यंत पोहोचलं नाही. पृथ्वीपासून अंतराळाचं अंतर किती आहे आणि तिथे जाण्यासाठी किती वेळ लागतो हे जवळपास सगळ्यांनाच माहीत असेल. तुम्हाला कदाचित या ठिकाणाबाबत माहीत नसेल जिथून पृथ्वी आणि अंतराळाचं अंतर फार कमी होतं. या ठिकाणावर पोहोचणं फार अवघड आहे आणि अंतराळात जाणं सोपं. आज आम्ही तुम्हाला एका ठिकाणाबाबत सांगणार आहोत. याला म्हणतात पॉइंट निमो. इथून आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन आणि तिथे राहणारे अंतराळवीर केवळ दोनशे पन्नास मैलाच्या अंतरावर राहतात. याच्या सगळ्यात जवळ पृथ्वीवरील सगळ्यात कोरडी जमीन आहे वो ड्युसी नावाचं छोट बेट आहे. विचार करा, इथून ड्युसी बेट एक हजार सहाशे मैलापेक्षाही जास्त अंतरावर आहे, पण अंतराळ केवळ दोनशे पन्नास मैलावर आहे. येथील वातावरण खूप भयावह असतं आणि डोंगरांच्या तुटण्याच्या आवाजाने अंगावर शहारे येतात. लॅड बायबलच्या रिपोर्टनुसार या ठिकाणावर एक हजार नऊशे एकाहत्तर पासून ते दोन हजार सोळा दरम्यान दोनशे साठ पेक्षा अंतराळ यान दफन करण्यात आले आहेत. याला अंतराळ यानांची स्मशानभूमीही म्हटलं जातं. याचं नामकरण कॅप्टन निमोच्या नावावर करण्यात आलं होतं. या ठिकाणाचा शोध एक सर्वे इंजिनियर हर्वोजे लुकॅटलाने लावला होता. प्रशांत महासागरात असलेल्या या सगळ्यात वेगळ्या ठिकाणाला पृथ्वीचा सगळ्यात रिमोट एरिया मानला जातो. जेव्हा एखादं अंतराळ यान किंवा स्टेशनमध्ये काही बिघाड होतो तेव्हा त्याला इथे आणून टाकलं जातं.